हडपसरमध्ये आयोजित होम मिनिस्टर या कार्यक्रमात लोकांना भेट देण्यासाठी TV, micro oven देण्याची मागणी करून ती न दिल्याने व्यावसायिकाला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यावर हडपसर पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. इम्तियाज इद्रिस मेमन उर्फ बहिर्या, वयवर्ष 40, राहणार जिजामाता वसाहत हडपसर असं गुन्हा दाखल केलेल्याचं नाव आहे. याबाबत वसीम हनीफ शेख, वयवर्ष 47, राहणार घोरपडी गाव यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. इम्तियाज मेमन हा सराईत गुन्हेगार असून त्यावर याआधी चोरी, दंगल, दरोडा, जाळपोळ, खंडणीचे तब्बल 10 गुन्हे दाखल आहेत. याबाबत हडपसर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. ते घोरपडी गावातील मस्जिदचे ट्रस्टी आहेत. इम्तियाज मेमन यांच्या ओळखीने त्यांची युवराज तोरडमल यांच्याशी ओळख झाली. 2023मध्ये मस्जिदच्या कब्रस्थानाचे मोकळ्या जागेत होर्डिंग लावण्यासाठी त्यांनी युवराज तोरडमल यांच्याकडून 20,000 रुपये घेतले होते. परंतु कब्रस्थानाच्या जागेचा वक्फ बोर्डमध्ये वाद सुरू असल्यानं त्यांनी युवराज यांना होर्डिंग लावू दिलं नाही. त्यानंतर युवराज याने त्यांना दिलेले पैसे मागितले, तेव्हा त्यांनी आता माझ्याकडे पैसे नाहीत, नंतर देतो असं सांगितलं. मेमन यांनी फिर्यादी यांना फोन करून होम मिनिस्टर या कार्यक्रमात बक्षीस वितरणासाठी TV नाही तर मायक्रो ओव्हन दे असं सांगितलं. त्यावर फिर्यादी यांनी मी सध्या त्रासलेलो आहे, माझी परिस्थिती नाही असं सांगितलं. त्यावर त्याने पुन्हा फोन करून धमकी दिली की माझ्या सांगण्यावरून युवराज याने तुला पैसे दिले होते, मी सांगितले म्हणून तो आत्तापर्यंत थांबला आहे, ते पैसे तू मला दे असे बोलला. त्यावर फिर्यादी यांनी ते पैसे मी युवराजला देईल असं सांगितलं. त्यावर मेमन याने शिवीगाळ करून तू जर पैसे दिले नाहीत तर तुला उचलून नेईन अशी धमकी दिली. त्यामुळे त्याच्यापासून आपल्या जीवाला धोका असल्याचं वाटल्यानं त्यांनी हडपसर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश रोकडे तपास करतायत. इम्तियाज इद्रिस मेमन उर्फ बहिर्या हा सराईत गुन्हेगार आहे. त्यावर खडक, चतुर्शृंगी, वानवडी, कोंढवा, हडपसरमध्ये तब्बल 10 गुन्हे दाखल आहेत. यामध्ये चोरी, दरोडा, दंगल, जाळपोळ, खंडणी अशा गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. याआधी हडपसरमध्ये पोलिसांचे बनावट I card बनवून त्याने खंडणी मागितली होती. आय कार्डमुळे पोलीस कारवाई करत नव्हते. त्यात हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. एका राजकीय पक्षाच्या नावाने धमकी देऊन हा सराईत गुन्हेगार ब्लॅकमेलिंग करत असतो. काही महिन्यांपूर्वी हडपसरमधील एका प्रतिष्ठित वाईन्स मालकाला हप्ता मागितला होता, तेव्हा त्यात चांगला चोप दिला होता. हडपसरमध्ये आणि परिसरात ब्लॅकमेल करून कोणाला बेकायदेशीर खंडणी मागितली असेल तर रोखठोक महाराष्ट्राशी संपर्क साधावा, त्यावर आवाज उठवण्यात येईल. तसेच समाजात अनेक गंभीर गुन्हे करून उजळ माथ्याने फिरणाऱ्या नाहक व्यावसायिकांना त्रास देणाऱ्या या सराईत गुन्हेगाराला मोक्का लावावा, पुण्यातून हद्दपार करावे अशी मागणी पीडित नागरिक करतायत. तथाकथित पत्रकार आहे, बातमी छापतो असे सांगून अनेकांना इम्तियाज मेमन उर्फ बहिऱ्याने ब्लॅकमेल केलाय. बांधकाम अर्ज देणे आणि कारवाई थांबवतो सांगून हडपसर कोंढवा भागामध्ये अनेकांना गंडा घातलाय. यामध्ये त्यांच्यासोबत माजी नगरसेवकाचा देखील समावेश आहे, जे या गुन्हेगारास सपोर्ट करतात आणि संगनमताने पैसे कमावतात. या खंडणीखोर गुन्हेगारांची कुंडली जनतेसमोर आली पाहिजे. ज्या पक्षाचे नाव वापरून उद्योग चालतो त्या पक्षाने सुद्धा कारवाई करावी अशी मागणी केली जाते.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.